हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर टायटल किंवा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला जो व्हिडिओ आहे हा नेहमीचे जे आपले व्हिडिओ असतात त्यापेक्षा नक्कीच वेगळा आहे. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो छावा या मूवीवरती आधारित आहे किंवा नुकताच रिलीज झालेला छावा हा जो चित्रपट आहे तो मी पाहिलेला आहे. आणि हा जो चित्रपट आहे हा आपल्या छत्रपती sambhajimaharaj यांच्या जीवनावरती आधारित आहे.
इस धरती को औरंग के जुल्मों से बचाने जिन्होंने hindviswaraj की जोत लगाकर maratha साम्राज्य की स्थापना की.
आणि मला सुद्धा वाटलं की थोडंसं आपण ह्याबद्दल बोलावं किंवा जनरली मी चित्रपटांचे रिव्ह्यू वगैरे काही करत नाही, पण हा चित्रपट पाहून आल्यानंतर काही गोष्टी मनामध्ये इतक्या खोलवर रुजल्या होत्या किंवा डोक्यामध्ये राहिल्या होत्या की असं वाटलं की आपण सुद्धा थोडंसं व्यक्त व्हावं. तर येस, छत्रपती sambhajimaharaj यांच्याबद्दल मी मला स्वतःला म्हणायचं झालं ना तर मी ऐकून होते किंवा आपल्या शाळेत आपल्या इतिहासाच्या पुस्तकात वाचलेलं होतं, पण एवढी डिटेल माहिती मला खरं सांगते मला नव्हती. तर एवढं मला माहीत होतं किंवा एवढं ऐकून होते की ते खूप पराक्रमी होते आणि त्याचबरोबर त्यांचा जो मृत्यू आहे तो खूप दुर्दैवी होता किंवा इतिहासाच्या पुस्तकात असं लिहिलेलं होतं की Chhatrapati Sambhaji Maharaj was brutally killed by Aurangzeb. तर हे एक वाक्य होतं, पण ते ब्रुटली म्हणजे काय आणि ते म्हणजे काय लेवलचं त्यांना जो त्रास दिला गेला आहे, मी चित्रपट पाहताना ते आपण तिकडे अनुभवतो आणि त्यावेळेला ती जी डोक्यात जाते किंवा मनामध्ये रुजते ना, ती खरंच ते डोक्यातून किंवा मनातून सहजासहजी काढण्यासारखं नाही आहे. नकळतपणे आपलं जर नख जरी कधी तुटतं किंवा वेडं वाकडं असं कापलं जातं तर आपल्याला किती त्रास होतो किंवा कशामध्ये अडकतं तरी पण आपल्याला खूप त्रास होतो. तर आपल्या shambhu महाराजांचे त्या Aurangzeb ने सगळे जे काही नखं आहेत ना ती तोडून काढली अक्षरशः. तर त्यावेळेस त्यांना ते किती यातना सहन कराव्या लागल्या असतील. जर आपल्याला कधी चटका लागला किंवा तवा भाजला किंवा काही जरी गोष्टी जरा जरी लागलं, खरचटलं तरी आपण किती आपल्याला त्रास होतो किंवा किती वेदना होतात. आणि आपल्या shambhu महाराजांचे तर डोळे काढण्यात आले किंवा त्यांची जीभ काढण्यात आली, त्यांच्या जे पूर्ण शरीरावरती जेवढे घाव होते तलवारीने केलेले त्यावरती कंटिन्युअसली मीठ चोळण्यात आलं, तर त्यांना किती त्रास झाला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं जे सहन केलं ते तोंडातून एकही शब्द न काढता, जे खूप कठीण आहे. खूप कठीण म्हणजे मला तर वाटतं ते इम्पॉसिबलच आहे. आणि हे सगळं आपल्या महाराजांनी सहन केलं ते फक्त स्वराज्यासाठी, आणि त्यांनी त्यावेळेला ते सहन केलं म्हणूनच आपण आत्ता हे आयुष्य जगतोय. तर जर का त्यांनी ते केलं नसतं, त्यांनी त्यावेळेस जर आपला धर्म जपला नसता किंवा स्वराज्यासाठी ते लढले नसते तर आपल्याला माहिती नाही की आज आपण हे एवढं सुरक्षित आयुष्य कसं जगलं असतो किंवा हे आज आपलं जे आयुष्य आहे ते कसं असतं. तर खरंच हे सगळं पाहिल्यावरती ना महाराष्ट्रात जन्मल्याचा किंवा आपण maratha असण्याचा हा अभिमानच वाटतो.
Aurangzeb आने महाराजांवरती एवढा जो अत्याचार केला तो फक्त एका गोष्टीसाठी की महाराजांनी धर्म बदलावा अशी त्याची इच्छा होती. पण महाराजांनी एवढ्या सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण अजिबात त्यांनी Aurangzeb आला म्हणतात ना भीकसुद्धा घातली नाही. त्यांनी सगळं त्यांनी मरण पत्करलं, पण त्यांनी धर्म आपला बदलला नाही. म्हणूनच आपण आज संभाजी महाराजांना धर्मवीर छत्रपती sambhajimaharaj असं देखील म्हणतो. खरं तर छत्रपती sambhajimaharaj यांच्या आयुष्यामधनं बरंच काही शिकण्यासारखं आहे, पण काही गोष्टी आपल्या लक्षात येतील हा चित्रपट पाहिल्यावरती किंवा ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर की आपल्या आयुष्यात भले भरपूर सारे संकट येतात किंवा खूप साऱ्या गोष्टी अशा असतात ज्या आपल्या मनाविरुद्ध घडतात. मग त्यावेळेस आपण नाराज होतो किंवा मी सुद्धा त्यातलीच आहे जी असं बरेचदा म्हणते की अरे माझ्यासोबतच असं का, मीच काय वाईट केलं आहे की मलाच हे सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. पण जर shambhu महाराजांचा आपण एकंदरीतच प्रवास पाहिला अगदी लहानपणापासून ते शेवटपर्यंत, तर त्यांनी ज्या गोष्टी सहन केलेत त्याच्यासमोर आपल्या हे जे त्रास आहेत किंवा आपल्या ज्या ह्या ज्या कंप्लेंट्स आहेत ना आयुष्याला घेऊन, ह्या मला आता खरंच असं वाटतं की ह्या त्याच्यासमोर काहीच नाही आहेत. तर त्याच्यामुळे नक्कीच महाराजांकडनं ही एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की भले कितीही संकट येऊ देत, आपण त्याच्यासमोर झुकायचं नाही, त्याला लढायचं. आणि जर का आपण खरे आहोत तर आपण आपला खरेपणा नेहमीच जपायचा. आता बोलायचं झालं तर छावा या चित्रपटाबद्दल, तर laxmanutekar डायरेक्टर आहेत या चित्रपटाचे आणि मला वाटतं की त्यांनी एक उत्तम काम केलेलं आहे. कारण sambhajimaharaj यांच्याबद्दल बऱ्याच लोकांना फार डिटेल माहिती नाही आहे, कारण आपल्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढी माहिती आहे तेवढी संभाजी महाराजांबद्दल नाही आहे. तर त्यामुळे संभाजी महाराजांबद्दल हा चित्रपट बनवल्यानंतर महाराज प्रत्येक घराघरातच पोचलेले आहेत. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर किंवा जगभरातसुद्धा महाराज आहेत, त्यांची जी कीर्ती आहे ती सर्वांना आता समजलेली आहे, त्यांचा जो बलिदान आहे तो सगळ्यांना आता समजलेला आहे. तर त्यामुळे laxmanutekar यांनी खूप छान काम केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या चित्रपटातला जो मेन लीड आहे म्हणजे vicky kaushal, तर त्यांना तर हॅट्स ऑफ, तर त्यांची तर मी फॅन झालेलीच आहे. म्हणजे त्यांचे मी याआधी बरेच चित्रपट पाहिलेले आहेत, पण मला वाटतं की हा जो त्यांचा चित्रपट आहे ना हा एकदम टॉप क्लास आहे. त्यांची जी ॲक्टिंग आहे ती माइंड ब्लोईंग आहे.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं।
sambhajimaharaj किंवा त्यांच्याबद्दल काही बोलायचं झालं तर नक्कीच माझ्या डोळ्यासमोर विकी कौशलने साकारलेली छावामधली sambhajimaharaj हीच भूमिका डोळ्यासमोर येईल किंवा असंच वाटेल की जर sambhajimaharaj असते किंवा जर sambhajimaharaj जे होते ते असेच होते, ते जर चालत होते तर ते तसेच होते किंवा ते बोलत होते तर ते तसेच असणार. तर त्यांचा जो एकंदरीत रुबाब आहे तो विकी कौशलने एकदम परफेक्ट साकारलेला आहे. त्याचबरोबर Aurangzeb आची जी भूमिका निभावली आहे ते म्हणजे akshaye Khanna. तर akshaye Khanna हे तर लेजंड आहेतच, म्हणजे आपण म्हणू ना एक हाडाचा कलाकार असं आपण त्यांना नक्कीच म्हणू शकतो. तर अक्षय खन्नाला या मूवीमध्ये ना फार कमी डायलॉग्स आहेत, म्हणजे जो त्यांचा अभिनय केला आहे ना तो फक्त डोळ्यातून केलेला आहे. म्हणजे ऑफकोर्स ह्यामध्ये मेकअप मॅन किंवा त्यांचं जे कॉस्ट्यूम आहे त्याचासुद्धा खूप चांगला हात आहे. पण मी एवढंच सांगेन की जी क्रूरता, जो राग, जो द्वेष त्यांना जो दाखवायचा होता तो डायलॉग्सपेक्षा त्यांनी त्यांच्या डोळ्यातून दाखवलेला आहे. म्हणजे लिटरली जेव्हा आपण ते स्क्रीनवरती बघतो ना तर इतका त्यांचा राग येतो की असं वाटतं की आपण तिथेच एखादा दगड मारावा किंवा तिकडेच त्या Aurangzeb आला जाऊन मारावं. तर इतकं आपल्यालासुद्धा राग येतो, म्हणजे आपण बिलीव्ह करतो की akshaye Khanna हाच Aurangzeb आहे. तर असं ते जे त्यांनी जे कॅरेक्टर निभावलं आहे तर त्यासाठी खरंच त्यांना सलाम आहे. तर हा movie जो आहे तो मला वाटतं की प्रत्येकाने थिएटरमध्ये जाऊन बघावा. आपल्या shambhu महाराजांसाठी एक ट्रिब्यूट म्हणून का असेना पण तुम्ही ते जाऊन नक्कीच थिएटरमध्ये पाहावा असा हा movie आहे. तसं तर हा पूर्ण चित्रपटच खूप छान आहे, पण मी तुम्हाला सांगेन की शेवटचे 20-25 मिनटं जेव्हा आपण हा चित्रपट बघतो ना तर आपल्या डोक्यामध्ये किंवा आपल्या डोळ्यासमोर दुसरं काहीही येत नाही, अजिबात स्क्रीनवरून नजर हटत नाही. आणि एक गोष्ट मी सांगू शकते की हे पाहिल्यानंतर ना मला स्वतःला असं वाटतंय की सध्या आपण जे काही जगतोय किंवा आपलं जे काही रुटीन असेल किंवा आपल्या आयुष्यातल्या काही जे काही गोष्टी असेल ना त्या सगळ्या त्याच्यासमोर ना एकदम शून्य किंवा असं वाटतं की त्याला काही इम्पॉर्टन्सच नाही आहे, म्हणजे आपण असंच काही करतच नाही होत असं वाटतं. तर शिकण्यासारखं भरपूर काही आहे, तर तुम्ही नक्कीच हा चित्रपट जो आहे तो थिएटरमध्ये जाऊन पाहावा. एक आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना एक ट्रिब्यूट म्हणून तरी नक्कीच पाहावा असं मला वाटतं. तर ह्या व्हिडिओद्वारे मी मला जे काही वाटलं हा पिक्चर बघून आल्यानंतर किंवा जसं की मी म्हटलं की हा पिक्चर पाहून आल्यानंतर गोष्टी डोक्यातून मनातून सहजासहजी जात नाहीत, तर तसंच माझंसुद्धा झालेलं आहे. पिक्चर पाहून मला 2-1 दिवस झालेले आहेत, पण तरीही कुठे ना कुठे मनामध्ये त्या गोष्टी आहेत किंवा सारख्या काही गोष्टी आठवतात त्या पिक्चरमधल्या किंवा काही ना काही असं वाटतं की अरे त्यानंतर काय झालं किंवा त्याच्या आधी काय झालं, ही जी क्युरिओसिटी आहे किंवा जाऊन काहीतरी वाचण्याचं, त्यांच्याबद्दल पुन्हा जाऊन रिसर्च करावं असं वाटतं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या नक्कीच मी अनुभवल्या आहेत. आणि असा जो थिएटरमधला जो पिक्चर संपल्यानंतरचा जो एक्सपिरियन्स होता ना तो सुद्धा हा विलक्षण आहे, तो सुद्धा मी पहिल्यांदाच अनुभवला आहे. तर मला असं वाटलं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, थोडंसं व्यक्त व्हावं म्हणून मी हा आपला जो आजचा जो व्हिडिओ आहे ना तो बनवला आहे. तर
सिंहाचा जबडा फाडणाऱ्या एवढ्या आपल्या पराक्रमी राजाचा असा दुर्दैवी अंत का व्हावा हेच राहून राहून मनात येतं.
मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.